हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू व्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. आणि मेन म्हणजे ना, ज्या दिवशी sunday असतो ना त्या दिवशी पावसाला यायचं असतं. आता सोमवारपासून सॅटर्डेपर्यंत नव्हता रात्रीपर्यंत, आणि आज रात्री 4:30-5पासून चालू झाला असेल. आता आज दिवसभर येणार, कारण संडेला माणसं बाहेर नाही निघली पाहिजे हे पावसाने फिक्स केलं आहे. मागच्या संडेलासुद्धा सेम असंच झालं. आभाळ तर एवढं आलं आहे ना की पाऊस आज दिवसभर बंद होईल असं अजिबात वाटत नाही. आणि आज माझी आळसावलेली सकाळ आहे, म्हणजे मला काही कामच करावंसं वाटत नव्हतं, कारण पावसामुळे असं एकदम आतमध्ये पण धकाकल्यासारखं झालं आहे. तर असं वाटत होतं निवांत पडून राहावं, डोळे बंद करावे आणि झोपावे. सकाळ सकाळी कंटाळा आला, आंघोळ वगैरे झाली. आता आंघोळ केल्यानंतर खरं तर फ्रेश वाटायला पाहिजे होतं, पण मला कंटाळा आल्यासारखं आज झालं होतं. रोज असं होत नाही, पण आज असं का झालं ना काहीच कळत नव्हतं, काही करावंसंच मन करत नव्हतं. पण नेमकं sunday असला की माझी तरी जास्तीची कामं असतात. मग झोपले थोडा वेळ, म्हटलं बघू झोप तरी लागते का, म्हणून पडले, पण काही झोप लागत नव्हते, कारण घरातली कामं जर पडलेली असेल तर आपल्याला सकाळ सकाळी अजिबात पडावंसं वाटत नाही. मग म्हटलं जाऊ दे आता पटपट कामं करून घेते, म्हणजे थोडंसं त्याच्यामध्ये मन रमेल. आणि मग लागले सोफ्याचं कवर चेंज करायला घेतला. रात्रीच तो पहिला होता ना तो काढून टाकला होता, कारण रात्री ते काम झालं की मग सकाळी मग फ्रेश पटकन झाडू मारून ना दुसरा सोफ्याचा कवर टाकायचा. तर माझे तिन्ही सोफ्याचे कवर आहेत ना मी ऑनलाईन घेतलेले होते. जे दुसरे दोन आहेत ते 350च्या आसपास होते, जे नेटचे आहेत ना ते. आणि हा वाला आहे ना काहीतरी 500 का 600 का 700 समथिंग तीनच्यामध्ये काहीतरी होता. पण हा कवर ना चांगला आहे, म्हणजे दोन्हीही चांगलेच आहेत, पण मला हा कवर जास्त आवडत नाही तरीसुद्धा, कारण की हा खूप जाड आहे. जाड असल्यामुळं काय होतं, धुतानासुद्धा प्रॉब्लेम येतो आणि ज्यावेळेस सुकायचा असतो ना त्यावेळेससुद्धा त्याचा प्रॉब्लेम असतो, सुकत नाही पटकन. जसे नेटचे कपडे म्हणजे नेटचे जे कवर आहेत ना ते पटकन सुकून जातात, पण हा कवर पटकन सुकत नाही. तरी मला तसे जास्त लागत नाही, कारण एक्स्ट्रा आहे, त्याच्यामुळे मग कितीही दिवस लागू दे सुकायला काही प्रॉब्लेम नाही. पण मला ह्याच्यापेक्षा जे माझे नेटचे कवर आहेत ना ते जास्त आवडतात. तर मागच्या वेळेस मला एक दोन जणांनी लिंक मागितल्या होत्या ह्या कवरची, तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करेन जर असेल तर, कारण सोफ्याचा कवर घेऊन आता 1.5-1.75 वर्ष होत आलेले आहेत, त्याच्यामुळे मला पण नाही माहीत की माझ्याकडे लिंक आहे का नाही, त्याच्यामुळे चेक करावं लागेल. आणि लिंक असेल तर तुम्हाला नक्कीच देईल. आणि हे साईड पार्टचे कवर आहेत ना ते सुद्धा मी ऑनलाईनच घेतले होते. 4चा सेट होता, कारण चार भरपूर होता त्या सोफ्यासाठी. एल शेप सोफा असल्यामुळे 4च साईड आहेत आणि 4 कवर. आणि हे पण काहीतरी 200 का 250ला मला 4 भेटले होते.
साईड कवरची तशी तर काहीच गरज नसते, पण ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत ना त्यांना गरज आहेच आहे. कारण काय होतं ना, मुलं अशी बसले की तिथं हात खरकाटा इकडे लाव तिकडे लाव किंवा काही त्यांचं सुरूच असतं. कुठे पेन नेली कुठे पेन्सिल नेली, काही ना काही कलरचं वगैरे काम त्यांचं चालू असतं. त्यामुळे सोफा खराब व्हायची जास्त शक्यता आहे. आमचासुद्धा रुद्र म्हणजे खूप करत असतो तसं काय पण, त्याच्यामुळे मी पूर्ण सोफा त्याला झाकूनच ठेवते की तो कुठेच काही करू शकणार नाही. त्याच्यानंतर टीपॉयवरती सुद्धा मी एक कवर टाकते. तशी गरज नाही, टीपॉय असाच छान दिसतो, पण कवर टाकला की नाही बरं असतं. हॉलमधलं सगळं आवरून घेतलं, त्याच्यानंतर बेडरूममध्ये आले. खरं तर मी बेडरूमचं जास्त शूट करत नाही, कारण इकडे अंधार येतो आणि अंधारामुळे मग व्हिडिओ चांगला बरोबर दिसत नाही. आणि त्यात आज तर आभाळ इतकं भरलं होतं की काहीच दिसत नव्हतं. तरीही मला आता इकडचं करायचं होतं, तर म्हटलं थोडंसं शूट करते. तर तो साईडला एक टेबल आहे बघा, तर तो टेबल आणि हा बेड ह्याच रूममध्ये होता पहिल्यांदा. छोटा टेबल आहे असा, थोडासा तिरकस आहे. तर मी तो पहिल्यांदा किचनमध्ये ठेवला होता, मांडणी नव्हती त्याच्यामुळे मग त्याच्यावरतीच भरण्या किंवा जे ताटं वगैरे आहेत ना ते सगळं त्याच्यावरती ठेवायचे. पण आता मांडणी घेतली तर तिथं किचनमध्ये याची काही गरज नव्हती. बाहेर ठेवला होता गॅलरीमध्ये, पण गॅलरीमध्ये पण मला त्याची एवढी गरज वाटत नव्हती. लाकडाचा आणि बाहेरनं पाऊस लागला ना तर ते भिजल, म्हणून मी तिथं आणून ठेवलं. म्हटलं साईडला तिथे ठेवूया, म्हणजे जे छोट्या वस्तू असतील जसं की रेनकोट वगैरे ते तिथं राहतील. सोफ्याचे कवरसुद्धा धुवून झाल्यानंतर मी तिथेच घड्या घालून ठेवते. त्याचबरोबर त्यांचा रेनकोट, रुद्राचा माझा रेनकोट आणि सोबतच त्या दोघांच्या बॅग असतात ना त्या पण मी त्याच टेबलवरती ठेवून देते. छोटा आहे साईडला आणि सगळं त्याच्यावरती बसतं. मी रेनकोट वगैरे असल्या गोष्टी कपाटात नाही ठेवत, कारण काय होतं ज्यावेळेस पाऊस वगैरे यायचा असेल त्यावेळेस पटकन उचललं आणि कपाटातनं काढा, पुन्हा बाकीचे चार कपडे खाली येणार. त्याच्यापेक्षा मी तर बाहेरच ठेवून दिले. थोडंसं अस्ताव्यस्त दिसलं तरी चालेल, म्हणजे बाहेर असा पसारा दिसला तरी चालेल, पण ते मी बाहेरच ठेवून दिले. आणि इथं बेडशीट जसं की ब्लँकेट छोटं सगळं तिथंच ठेवलेलं आहे एकावरती एक रचून त्या टेबलवरती. आणि जे लागत नाही ते मग वरती ठेवते, कपाटाच्या वर ठेवलं आहे. पण ज्या छोट्या गोष्टी असतात, आता सेकंड शिफ्ट किंवा नाईट शिफ्ट असेल त्यांना दिवसा दुपारी इकडे झोपायला लागतं, मग त्यांच्यासाठी इकडे एखादं एक्स्ट्रा चादर एक्स्ट्रा ब्लँकेट लागतं, त्याच्यामुळे ते इथं ठेवून दिलं आहे. तसंच इथं आज मी जो कवर होता ना गादीचा तो पण काढून धुवायला टाकला, कारण रुद्राला थोडंसं खोकला झाला. आणि काय झालं रात्री म्हणजे असं खोकला खोकताना त्याला उबळ आली, त्याच्यामुळे थोडीशी त्याची उलटी झाली होती. तर तो कवर पण मी बाहेर धुवायला टाकला आणि दुसरा हातरला. ते दोघेजण जरा बाहेर गेले होते, त्यांना म्हटलं रुद्राला नका घेऊन जाऊ, त्याला थोडा खोकला येतोय. तरी पण रुद्राला त्यांच्या मागं जायचंच होतं आणि त्यांना पाणी भाज्या वगैरे आणायला सांगितल्या होत्या, कारण पाऊस आहे, मला संध्याकाळी जाताना येणार. आणि त्यांना म्हटलं जावा तुम्ही दोघं रेनकोट घालून आणि तिकडं काय करायचं आहे ते करून घेऊन या.
मला कंटाळा येतो सारखं ते मार्केटला जा वगैरे. मग मी त्यांनाच लावलं आणि म्हटलं माझी तेवढीच घरातली दुसरी काहीतरी कामं होतील. तसंही ते दोघंजण घरात राहिले ना तर मलाच त्रास देणार, त्याच्यापेक्षा त्यांना रुद्रला घेऊन नका जाऊ म्हटलं होतं, कारण रुद्र थोडा आजार आहे, पण त्याला पण जायचं होतं आणि काल पण सुट्टी होती सॅटर्डेला, त्याच्यामुळे तो घरीच होता. मग त्याला असं बाहेर कुठेतरी जायला बरं वाटतं. तर आज म्हटले टीव्हीचं वगैरे थोडंसं साफ करून घेऊया, कारण याच्यावरती एवढी धूळ जमा होते आणि मला सारखं जमत नाही साफ करता. कसं होतं, आपला हात लागला की ती गोष्ट थोडी साफ राहते, पण माझं तर जास्त हात लागतच नाही. हे तर मला बोलतात की टीव्हीवरती पण कधीतरी कपडा फिरवत जा, तर कारण माझं लक्ष जात नाही, मी जास्त एवढं टीव्ही पण बघत नाही. कधीतरी संध्याकाळी जेवताना वगैरे बघत असते, तो पण एखादा पिक्चर, नाहीतर मला असं सिरियल वगैरे एवढं बघायचा नाद नाही आहे. मेन म्हणजे मला लाईटची इतकी जास्त भीती वाटते, कारण मला बऱ्याच वेळा करंट लागलेला आहे आणि मरता मरता वाचलेलं आहे, त्याच्यामुळे मला नको वाटतं. कारण गावाकडे मी, माझी आई आणि माझे वडील तिघंच असल्यामुळे त्या दोघांना तर नव्हतं जमत, त्याच्यामुळे मला असं इलेक्ट्रिकचं वगैरे सगळं काम, जसं आता आमच्यात तसला हे मीटर बीटर काही नव्हतं, नाही म्हणजे अजूनही नाही आहे. आमच्यात आकडा आहे, त्याच्यामुळे रोज आकडा टाका, नंतर रोज संध्याकाळी आकडा वरती टाकायचा, काढायचा, दुसऱ्या दिवशी वायरमन येतील म्हणून तो आकडा काढून ठेवायचा. रोज माझं हे काम असायचं. शाळेतून म्हणजे कॉलेजमधून आलं की कॉलेजमध्ये जायच्या पहिलं मला ते रोज काम असायचं. आणि एकदा असंच आकडा टाकत असताना आकडा आवळावा लागतो थोडासा वाऱ्यानं न हालायसाठी, आवळत होती आणि मला इतका करंट लागला होता जोरात ना, अशी मागं जाऊन पडली होती, नशीब वाचली. अंगठ्यामध्ये थोडीशी खून आहे, तुम्ही जर बघितलं असेल ना कधी मला स्वयंपाक वगैरे करताना माझा हात, तर तुम्हाला दिसेल मला तिथं करंट लागला होता, मोठी जखम झाली होती, कारण ती वायर होती ना ती आतमध्ये शिरली होती माझ्या हातात. तेव्हापासून मला असं वायरांना केबलला हात लावायचं भीती वाटते, त्यामुळे मी ती साफ करायच्या पण नादाला लागत नाही. तर सगळं काम करता करता 12 वाजत आले होते, सगळं झालं होतं. आता पोछा लावून घरातलं सगळंच काम आवरले आणि हे दोघे नाहीत त्याच्यामुळे ते क्लीन दिसते. ते दोघे आले की डबल तो पसारा जसाच्या तसा होणार. आणि तेवढ्यात ते आले पण आणि भाजीला घेऊन आले होते, कांदे वगैरे बरंच काय काय त्यांनी आणलेलं. मेन म्हणजे कोथिंबीर आणली होती. त्यांना विचारलं कोथिंबीर कशी आहे, तर म्हणे की थोडी स्वस्त झाले, काहीतरी 20 रुपयाची तेवढी कोथिंबीर आहे, ती डब्यातली आहे ना ती, नाहीतर तेवढी कोथिंबीर 10लाच भेटते, पण पहिलं तर 40ला भेटत होती, त्याच्यामुळे तर मी आणत नव्हती. आता त्यांनी म्हटले की 20ला होती म्हणून मी आणली. आणि तसं त्यांना ना आणायचं असतं, पैसे किती पण जाऊ दे. तर सगळ्या भाज्या वगैरे व्यवस्थित भरून ठेवल्या आणि त्यांनी येताना mutton पण आणलं होतं. श्रावण महिन्यामुळं काही खाता आलं नव्हतं, त्याच्यानंतर गणपती वगैरे ह्याच्यामध्ये काहीच खाणं झालं नाही. थोडे दिवस जर नाही खाल्लं ना तर मनातून इच्छा पण निघून जाते. आता पण काही इच्छा नव्हती खायची, पण त्यांना खायचं होतं. ते म्हणे पुन्हा नवरात्रीचा उपवास चालू झाले की परत तू करायची नाही, त्याच्यामुळे त्यांनी म्हटले आणलं. आणि आणल्या आणल्या मी लगेच मॅरिनेट केलं, फक्त हळद मीठ लावली आणि जे मांद्याचा पार्ट असतो ना तो साईडला ठेवला, त्याला नाही हळद मीठ लावायचं कारण ते तेलामध्ये सोडायचं असतं.
आज मी प्युअर गावाकडच्या सारखं करते. तसं तर मी ग्रेव्हीचंच करते mutton, मला तसं आवडतं, पण त्यांना गावाकडच्या स्टाईलमध्ये आवडतं. मग त्यांचं म्हणणं होतं गावाकडे करता तसंच कर. मग म्हटलं ठीक आहे तसंच करूया. आणि इथं मी रुद्राचा अभ्यास पण चालू होता, कारण त्याची अजून एक कॉम्पिटिशन येते तर त्याची तयारी तर चालू होती आणि मी त्याच्याकडून हसत खेळत करून घेते. आता पण बघा मला तो हसवत होता, मुद्दाम काहीतरी वेगळं बोलणार आणि मला हसवणार असं करतो. खोबरं पण मी इथं वाटून घेतलं. तर मागच्या वेळी पण एवढाच डबा भरून खोबरं वाटून घेतलं होतं मिक्सरला, पण ते काय माहीत फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा ते खोबरं खराब झालं. तर हे नेमकं फ्रीजमध्ये ठेवायचं का बाहेरच ठेवायचं सुकं खोबरं, मला कमेंट करून सांगा, कारण माझा अर्धा डबा खोबरं मी टाकून दिले कचऱ्यामध्ये, त्याच्यामुळे असं वेस्ट नको जायला मला वाटतं. तर आता बघा इथं एकच पळी तेल टाकलं आहे मी आणि जे मांद्याचा पाट होता तो टाकला. आता थोडा वेळ ना तळून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यातून अजून तेल सुटतं, ह्याच्यामध्ये भरपूर तेल असतं, त्याच्यामुळे मटणाला जास्त तेल टाकायची गरज नाही. आणि बघा आता किती थोडं तेल टाकलं होतं, आता किती जास्त तेल झालं, त्याच्यातून तेल बाहेर येत राहतं. आणि त्याच्यानंतर मग जे वाटून घेतलं होतं ना लसूण आणि आलं, ती पेस्ट टाकून दिली याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मग खोबरं टाकायचं, छान तिन्ही मिक्स फोडणी देऊन घ्यायचं चांगला वास सुटेपर्यंत. त्यानंतर मग कोथिंबीर टाकली, कोथिंबीर वरनं टाकायची असते पण मी त्याच्यामध्येच टाकून दिली. आणि मग मॅरिनेट केलेलं mutton, त्याच्यामध्ये फक्त हळद आणि मीठ टाकले, दुसरं काही टाकलं नाही. mutton धुवून घेतलं होतं, पुन्हा एकदा सांगते, नाही तर पुन्हा तुमच्या कमेंट येतात की धुतलंच नाही, तर धुताना दाखवत नाही मी कधी. त्यानंतर थोडा वेळ वापलून द्यायचं, लगेच पाणी ओतायचं नाही, थोडं वापरलं ना की मग गरम केलेलं पाणी याच्यामध्ये ओतायचं. आणि मी तिखट नाही टाकत, कारण रुद्रला ना हळदी मिठाचं काढायचं होतं, त्याला थोडा खोकला होता, तर म्हटलं थोडासा रस्सा पिला ना तो थोडा त्याच्या घशाला बरं होईल. आणि इथं तो स्वतः गेला होता आणि अजवाईनची पानं तोडून आणून धुवून खातोय आणि मला सांगत होता मम्मा ह्याने माझा खोकला बरा होईल. आणि तो खूप खातो, त्याच्यामुळेच मी ते झाड लावलं आहे, कारण त्याला खाता यावं ह्यासाठीच. सर्दी खोकल्यासाठी चांगला उपाय आणि नॅचरल आहे, घरच्या घरी आहे, त्याच्यामुळे मग तो चांगला उपाय मला वाटतो, म्हणून मी ती पानं त्याला ठेवत असते ताजी. आणि रोज स्प्रे बॉटलनेच पाणीसुद्धा स्प्रे करते की ती स्वच्छ राहावीत. त्याच्यानंतर आता मी इथं कांदा चिरून घेते, कारण मला कांदा चिरून टाकायचा होता. ग्रेव्ही केली की बरं असतं, कारण डायरेक्ट कांदा भाजा आणि मिक्सरला वाटा, पण हे चिरायचं म्हटलं ना कंटाळा येतो. तसं रा चॉपर घेतल्यापासून मला खूप फायदा होतोय, पण तरीही मला कांद्याचा ना इतका राग येतो ना, इतकं रडायला येतं, नकोच वाटतं ते कांदा चिरायला. आतासुद्धा मी याच्यामध्ये बारीक करते, पण जो चिरायचा असतो, पापुंद्रे काढायचे असतात, तेवढ्या वेळामध्ये मला नुसतं रडून रडून हे होतं, त्याच्यामुळे तो कांदा चिरायला एवढा नको वाटतो. बाकी काहीही करायला द्या, पण कांदा नको.
आता कांदा चिरून घेतला आणि मग आता कांदा भाजून घेते. तर एक पळी तेल टाकले आणि कांदा भाजून घेते. जास्त तेल टाकत नाही कारण मटणाला आधीच तेल सुटतं त्या मांद्याला, त्याच्यामुळे तेल टाकायची गरज नाही. नाहीतर जास्त तेलकट झालं ना पुन्हा मग ते पचत नाही, ॲसिडिटी होत राहते. तर मसाल्याच्या डब्यामध्ये सगळा मसाले होते, फक्त धनिया पावडर नव्हती. कोथिंबीर नसल्यावर तीच एक साथीदार आहे आपली, नाहीतर कोथिंबीर नसली की जेवणाला एवढी चव राहत नाही. कांदा भाजून घेतला, चटणी लाल तिखट टाकले, बस धनिया पावडर टाकली, mutton मसाला टाकला. त्याच्यानंतर शिजवलेलं mutton टाकलं. 8 शिट्ट्या काढल्या होत्या मी कमी गॅसवर कुकरला. चांगलं शिजून जातं 8 शिट्ट्यामध्ये. कवळं असेल तर 6 शिट्ट्यामध्ये पण शिजलं जातं, पण मी आज 8 शिट्ट्या काढल्या होत्या. त्याच्यानंतर जेवढा रस्सा पाहिजे तसं पाणी वाढवायचं कमी जास्त आणि वरून कोथिंबीर टाकायची. एकच उकळी काढायची, लगेचच मटणाचा रस्सा कालवण तयार होतंय. त्याच्यानंतर लागली चपाती करून घेते. तुम्हाला ना माझी एक स्टोरी सांगते. मी तसं तर मी गावाकडे म्हणजे आमच्या जळभावीला सासरी एवढी जास्त राहिलेली नाही आहे. राहिली तर हे आल्यानंतर कधीतरी महिनाभर जायची. महिनाभर म्हणजे यांना पण 10-15 दिवसच सुट्ट्या असायची, तेवढे ते यायचे आणि मी पण तेवढे दिवसच माझ्या सासरी जायचे. नाहीतर माझ्या आईकडेच राहत होते. माझ्या कॉलेजमुळं आणि त्याच्यानंतर प्रेग्नेन्सीमुळं मी कधी गेलेच नाही. आत्तापर्यंत माझ्या सासरी मी 4 ते 5 महिनं, 6 वर्षामध्ये 4 ते 5च महिने राहिले असेल, ह्याच्यापेक्षा जास्त नाही राहिले. हा विषय लग्न झाला ना तेव्हाच आहे. आमच्या घरचे तर कोणी काय बोलत नव्हतं, पण अगदी गाव सोडून म्हणजे आम्ही गावात राहतो, वस्तीवरती सुद्धा ही खबर पोचली होती की तानाजीच्या बायकोला चपाती करता येत नाही, भाकरी करते पण चपाती करता येत नाही, ही खबर पोचली होती. मला ना फोनवर यांनी सांगितलं की अख्खा गावात माहीत झाले तुला चपाती करता येत नाही. मला तर आश्चर्य वाटलं, हसायला येत होतं मला. तिथं मी किती 10 ते 15 दिवस राहिले असेल, तेवढ्या टायमिंगमध्ये एवढ्या लांबपर्यंत खबर पोचली ना, आश्चर्य वाटत होतं खरं तर. ठीक आहे, जाऊ द्या, माणसं बोलणारी बोलत राहतात. आणि गावाकडे एखादा विषय ना फक्त समजावाच एखाद्याला, तो विषय अगदी सगळ्या वस्ती वाडीवर कानाकोपऱ्यात प्रत्येकाच्या घरापर्यंत पोचतो. जाऊ द्या, चला इथं mutton रेडी झालं होतं. जेवण केलं आणि दिवसभर तिघांनी पण आराम केला, काही काम नाही केलं. त्याच्यानंतर रुद्र थोडा खाली खेळायला गेला होता, थोडा वेळ पाऊस थांबला होता तर तो गेला होता. आणि तसंही त्याला खेळायला खूप आवडतं, वाटच बघत असतो की कधी पोरं खाली खेळायला येते आणि कधी मी खेळायला जातोय. रात्री आता स्वयंपाकाला काही जास्त काही करायचं नव्हतं. सकाळची जर कालवण तर होतंच, आता फक्त भात लावला पांढरा, कारण आम्हाला संध्याकाळी हलकं जेवायला लागतं, चपाती भाजी जास्त नाही खावंशी वाटत, त्याच्यामुळे रस्सा होता. मग भात केला आणि जेवण केलं. आता सगळं आवरते, जास्त काही पसारा नव्हता कारण दुपारीचं जेवण झाल्यानंतर सगळं किचन आवरलं होतं, त्याच्यामुळे आताचीच थोडीशी भांडी होती. आणि साईडला मी तर रुद्रासाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याला गरम पाणीच देते मी, खोकला वगैरे सर्दी झाली ना सकाळ संध्याकाळ. आता ते गरम पाणी मी बॉटलमध्ये भरून ठेवेल, मग त्याला रात्रीचं सारखं प्यायला लागतं, खोकला येऊ ना येऊ त्याला रोजच रात्री पाणी प्यायला लागतं.
एक तासा तासाला उठतो आणि पाणी पितो आणि जेव्हा पण उठतो तेव्हा मला उठवतो, मम्मा पाणी प्यायचं आहे. आणि मग मी त्याला पाणी देणार, मग तो पिणार आणि पुन्हा झोपणार. तर त्याच्या आधी मी तर त्याची बॉटल जरा ना धुवून घेते, कारण सुट्टी असली की मी त्याची बॉटल वापरत नाही, पण त्याला खोकला येत होता. त्याची बॉटल सेपरेट आणि आमची बॉटल सेपरेट राहावी ह्यासाठी मी त्याच्याच बॉटलमध्ये सकाळीसुद्धा गरम पाणी भरलं होतं, तर त्यातून थोडं शिल्लक राहिलं होतं, ओतून घेतलं आणि मग बॉटल साफ करून पालथी घालून ठेवली थोडा वेळ. त्याच्यानंतर मग ते दुसरं आत्ता गरम केलेलं पाणी भरून ठेईल, म्हणजे मग जास्त थंड नाही व्हायचं. त्याला म्हणत होती हळदीवालं दूध पे, काढा पे, त्याला प्यायचं नसतं. त्याला हळदीचं दूध प्यायचं म्हटलं की काय होतं काय माहीत, नको वाटतं. पण हळदीचं दूध पिलं की थोडा खोकला बरा होतो किंवा घशाला थोडंसं बरं वाटतं, पण त्याला नेहमीच प्यायचं नसतं. त्याची इतकी नाटकं असतात ना हळदीवालं दूध पिण्यासाठी. त्याच्यानंतर मी आमची पण बॉटल आणली भरून ठेवायला. आम्हाला तर तशी एवढी तहान नाही लागत, म्हणजे मी तरी नाही रात्रीचं जास्त पाणी पित, तरी पण मी बॉटल भरून ठेवत असते. तर हा असा गेला माझा आजचा रविवार. आता मस्त हातरून टाकले, जाऊन झोपायचं आहेच फक्त आणि लवकर झोपणार आहे, कारण उद्या त्यांची फर्स्ट शिफ्ट असते, त्याच्यामुळे आम्ही लवकर झोपतो. तर कसा वाटला आपला आजचा ब्लॉग मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूयात उद्या, तोपर्यंत बाय.